नमस्कार मंडळी, तर आज आपण ना शेवग्याच्या शेंगाचा मस्त असा चमचमीत चटपटीत पदार्थ बनवतोय. शेवग्याच्या शेंगांमध्ये ना भरपूर औषधी गुणधर्म आहेत, जसं की शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रोटीन, विटॅमिन्स, कॅल्शियमचे प्रमाण अधिक असल्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होते. असे एक ना अनेक फायदे आहेत शेवग्याच्या शेंगांमध्ये. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी ना दोन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. हे बघा, आता शेंग घेताना आपल्याला अशी जाडसर बघूनच घ्यायची आहे, म्हणजे ही शेंग मासळू असते आणि याला गर जास्त पडतो. आता ही शेंगा मी धुवून घेतलेल्या आहेत. आपण आता याचे तुकडे करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला शेंग्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय शेंगांचे तुकडे करून झालेले आहेत. आता यावरची आपल्याला साल काढायची नाहीये, साल न काढताच या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता शेंगा यामध्ये घालूया. शेंगा आपल्या तव्यामध्ये घालून झाल्या की यामध्ये ना आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाहीये. त्यानंतर यावर आपल्याला असं पॅक झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे शेंगा मौसूद अशा शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर बघूया आपण आता शेंग आपली शिजली आहे का. हे बघा, मस्त अशी मौसूद शेंगा आपल्याला शिजलेल्या आहेत. यापेक्षा शेंगा आपल्याला खूप जास्त गाळ करायची नाहीये. आपण आता ह्या शेंगा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपल्या ह्या शेंगा ना पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता याचा गर काढून घेऊया. गर काढण्यासाठी ना यामधली एक शेंग आपल्याला अशी फोडून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने याचा गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या शेंगांमधला गर काढून घेऊया.
तर इथे आपल्या सगळ्या शेंगांमधला गर काढून झालेला आहे. हे बघा, आपण आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये घालूया पाच ते सहा हिरव्या मिरच्या. आता ह्या मिरच्या आपल्याला डाग पडेपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या. मिरच्या आपल्या चांगल्या भाजत आल्या की यामध्ये घालूया वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या. आता हा लसूणही चांगला भाजून घेऊया. लसूण आपला चांगला भाजून झाला की यामध्ये ना आपण थोडंसं तेल घालूया. तर इथे मी ना अर्धा चमचा तेल यामध्ये घालतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर एक चिरलेला टोमॅटो घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मौसूद परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मौसूद परतून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला काढलेल्या शेवग्याच्या शेंगांचा गर घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की तांब्याच्या साहाय्याने याला जाडसर असं रगडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला रगडून घेऊया. खूप जास्त बारीक रगडायचं नाहीये, जाडसरच रगडून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय सर्व साहित्य मी असं जाडसरच रगडून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे तांब्याचं मी काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला पुन्हा एक चमचाभर तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालूया, पाव चमचा हळद. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी ना सर्व साहित्य चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ही कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया.
तर इथं आपल्या लोखंडी तव्यातलं शेवग्याच्या शेंगांचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे भरीत काढून घेऊया.
तर मंडळी, एक रेसिपी बनवण्यासाठी ना खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती असेल, रेसिपीला एक लाईक व जेवढी इतरांना शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.